अ, बोरगावे टेक्नॉलॉजीच्या तालमीत तयार झालेला हा ऊस आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर प्रकारे हा ऊस झालेला आहे. तुम्ही इथं संख्या नियोजन आणि जाडी तर बघत आहे, पण त्याचसोबत उंचीसुद्धा बघू शकता. अतिशय सुंदर प्रकारे उंची, जवळपास आता ही लागवड आहे पंचवीस ऑगस्टची लागवड आहे आणि आज ह्याला सत्तावीस कांड्या तयार झाल्या आहेत जवळपास. तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉट अशा प्रकारे थोडा पडापडी झालेला आहे इथं. तर हे का वैशिष्ट्य आहे बोरगावे टेक्नॉलॉजीचं. बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काम करत असताना तुम्ही बघू शकता अजूनसुद्धा फवारणी घेऊन जवळपास आता आठ नऊ महिने झालेले आहेत, कारण का लावून ऑगस्टचे आहे, दहा महिने झालेले आहेत, पण त्याच्या आधी आपण फवारणी घेतलेल्या आहेत आठ महिन्यापूर्वी, पण अजूनसुद्धा जाडी पानाची काळोखी रुंदी या सगळ्या गोष्टी अतिशय खूप प्रकारे चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेल्या आहेत. आणि आता आपण बघत आहे शेतकरी मित्रांनो की संख्या नियोजन महत्त्वाचं, आम्ही जे वारंवार म्हणतो की संख्या नियोजन झालं पाहिजे, तर संख्या नियोजन सुद्धा बघू शकता. तर अशा प्रकारे काम आता तुम्ही बघू शकता सात ते आठ फुटवे इथं तयार आहेत, म्हणजे सहा हजार रोपं लावलेले आठ फुटवे, आठ संग आठ हजार रोपं आपल्याकडे आहेत. हे दोन किलो झाले की शंभर टन शक्य आहे.